नमस्कार मित्रांनो, आज आपण खूप महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत आणि तो विषय आहे CSR. मित्रांनो, Charitable Trust NGOसाठी CSR हा फार महत्त्वाचा विषय आहे आणि अनेक लोकांचे ह्याबद्दल खूप डाऊट्स, गैरसमज आहे. त्याबद्दल आपण आज डिटेलमध्ये चर्चा करणार आहोत. मित्रांनो, टॉपिकला चर्चा करण्याच्या आधी मी सर्वांना विनंती करतो की तुम्ही माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. खूप सारे महत्त्वाचे व्हिडिओ याच्यामध्ये मी टाकत असतो, तर त्यामुळे माझं जे काही नॉलेज आहे ते शेअर करण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर CSR हे फार महत्त्वाचं उत्पन्नाचं साधन हे ट्रस्ट आणि NGOसाठी आहे. परंतु CSRबद्दल जे काही गैरसमज आहे ते गैरसमज मी आज दूर करण्याचा प्रयत्न करत आहे. पहिलं सर्वात महत्त्वाचं की CSR कोण देतं? तर कंपनी ॲक्टनुसार ज्या कंपन्यांचा प्रॉफिट 5 कोटीपेक्षा जास्त आहे त्यांना कंपनी कायद्यानुसार बंधनकारक केलेलं आहे की त्यांच्या प्रॉफिटच्या 2% रक्कम ही CSRवरती खर्च करणं गरजेचं आहे. तर ज्या कंपन्या 5 कोटीच्या वरती नफा कमवतात त्यांना त्यांच्या नफ्याच्या 2% रक्कम ही CSRवरती खर्च करायची आहे. आता सर्वात NGOला पडणारा प्रश्न आहे की अशा कंपन्या कुठं शोधायच्या? आणि भारतात खूप साऱ्या कंपन्या आहे. साधारणतः वर्षभरामध्ये त्या जवळजवळ 20,000 कोटीचा CSR हा खर्च करत असतात. तर एक डाटा असा उपलब्ध आहे, 75% कंपन्यांचे हेड ऑफिस हे मुंबई आणि दिल्लीमध्ये आहे. आता सर्वात महत्त्वाचं, ह्या कंपन्या, तुमचं ट्रस्ट समजा नाशिकमध्ये आहे तर फक्त नाशिकमधल्या कंपन्याच तुम्हाला CSR देऊ शकतात का? किंवा तुमचं ट्रस्ट पुण्याला आहे, फक्त पुण्याच्याच कंपन्या तुम्हाला CSR देऊ शकतात का? तर कंपन्यांवरती असं कुठलंही बंधन नाही. तुम्ही कुठल्याही गावामध्ये तुमचं ट्रस्ट असेल तर भारतातली कुठलीही कंपनी तुम्हाला ही CSR देऊ शकते. तर त्यामुळे असं काही बंधन नाही की कुठली कंपनी कुठे CSR खर्च करायचा. आता हे सांगितलं मी कंपन्यांच्या बाबतीत की कुठल्या कंपन्यांना CSR compulsory आहे. आता येऊ आपल्या ट्रस्टवरती. सर्वात महत्त्वाचं आहे आपले ट्रस्ट, की आपलं कुठल्याही ट्रस्टला CSR मिळतो का, कुठल्याही NGOला CSR मिळतो का? तर मित्रांनो, तुम्हाला तुमच्या ट्रस्टसाठी एक मॅनेजर नेमायचा आहे.
तर तुम्ही पेपरमध्ये ॲडव्हर्टाइजमेंट देता, मध्ये तुम्ही सांगता की असा असा एक्सपिरियन्स पाहिजे. जर तुम्हाला मॅनेजर नेमायचा आहे तर तुम्ही एक्सपिरियन्स होल्डर बघता. तसंच कंपन्यांना जो CSR खर्च करायचा आहे त्यासुद्धा ज्या ट्रस्टला आणि NGOला एक्सपिरियन्स आहे त्याच ट्रस्टला ते CSR देतात. तुमच्याकडे 12A आहे, 80G आहे, CSR 1 आहे, हे सगळं कंप्लाय केलं म्हणजे लगेच तुम्हाला CSR मिळतो असं काहीही नाही. अशा लाखो करोडो संस्था आहे, त्यांच्याकडे हे काही बेसिक Compliance आहे, 12A, 80G, FCRA, CSR 1 हे सगळं आहे. परंतु म्हणून तुम्हाला लगेच CSR मिळतो का, तर मिळत नाही. तुम्हाला कमीत कमी 3 वर्षाचा अनुभव असणं आवश्यक आहे. आता ह्या कंपन्या ज्या आहे त्या CSR कशा खर्च करतात? तर मित्रांनो, प्रत्येक कंपनीची ही CSR policy असते, ती बोर्ड ऑफ डायरेक्टरमध्ये अप्रूव्ह केलेली असते आणि त्या कंपनीच्या वेबसाईटवरती ती CSR policy उपलब्ध असते. मी एक नमुना म्हणून आपले जे काही नारायण मूर्ती आहे इन्फोसिसचे, त्या इन्फोसिसची CSR policy description बॉक्समध्ये खाली टाकलेली आहे, ती तुम्ही डाउनलोड करा, तिचा अभ्यास करा. त्या CSR पॉलिसीमध्ये कंपनी कुठल्या ॲक्टिव्हिटी करणार आहे, कुठल्या सेक्टरमध्ये ती काम करणार आहे. म्हणजे काही कंपन्या स्किल डेव्हलपमेंटसाठी काम करतात, काही कंपन्या एज्युकेशनसाठी काम करतात, काही कंपन्या हेल्थसाठी काम करतात, काही कंपन्या पर्यावरणासाठी काम करतात. तर त्या प्रत्येक कंपनीच्या पॉलिसीमध्ये दिलेलं असतं की आमची कंपनी ह्या ह्या गोष्टीसाठी काम करणार आहे. तर सर्वात महत्त्वाचं, प्रत्येक कंपनीनी कुठे आपला CSR खर्च करायचा हे आयडेंटिफाय केलेलं आहे, ते त्यांच्या CSR पॉलिसीमध्ये असतं. प्रत्येक कंपनीची वेबसाईट आहे, त्या वेबसाईटवरती ह्या CSR policy उपलब्ध असतात. तुम्हाला जाऊन त्या डाउनलोड करायचा आहे, त्याचा अभ्यास करायचा आहे. आता समजा एखादी एक्स कंपनी जर स्किल डेव्हलपमेंटवरती खर्च करणार असेल तर तुमच्या ट्रस्टला स्किल डेव्हलपमेंटचा अनुभव आहे का, तरच तुम्हाला ती CSR देईल. तर दोघांचं कॉम्बिनेशन हवं असतं. त्या कंपनीचा एरिया आणि तुमच्या NGOचा एरिया जेव्हा मॅच होईल तेव्हाच तुम्हाला तो CSR मिळेल. तुम्ही जर पर्यावरणावरती काम करताय आणि एखादी कंपनी जर हेल्थवरती काम करत असेल तर तुम्हाला तो CSR मिळणार नाही. तुमच्या ट्रस्टचे एरिया आणि कंपनीचे एरिया हे जेव्हा मॅच होतात आणि तुमचा ते क्षेत्रातला अनुभव विचारात घेऊन तुम्हाला तो CSR मिळत असतो.
तर आता दुसरी एक महत्त्वाची गोष्ट आहे, काही काही कंपन्यांचे स्वतःचे ट्रस्ट आहे, NGO आहे, म्हणजे टाटा ट्रस्ट आहे किंवा अनेक मोठ्या कंपन्यांचे रिलायन्सचं ट्रस्ट आहे. तर त्यांनी वेगळं ट्रस्ट केलेलं आहे, त्या ट्रस्टमार्फत त्यांचा तो CSR खर्च होत असतो. मग अशा केसमध्ये तुम्ही त्या ट्रस्टशी असोसिएशन करून, टायअप करून तुम्ही काम करू शकता. जसं मी सांगितलं की ह्या कंपन्या शोधायच्या कशा, तर ह्या कंपन्यांची प्रत्येकाची वेबसाईट आहे, त्यावरती सगळं CSRची माहिती उपलब्ध आहे आणि तिथे जाऊन तुम्ही CSRबद्दल माहिती मिळवू शकता. दुसरं, प्रत्येक कंपनीचा ॲन्युअल रिपोर्टसुद्धा त्यांच्या वेबसाईटवरती अपलोड केलेला असतो, त्याला वार्षिक अहवाल म्हणतात. तो ॲन्युअल रिपोर्ट तुम्ही डाउनलोड करा. त्या ॲन्युअल रिपोर्टमध्ये सुद्धा त्यांनी कसा CSR खर्च केलेला आहे, कुठल्या सेक्टरवरती केलेला आहे, त्याचे सुद्धा डिटेल्स त्यामध्ये दिलेले असतात. तर तुमची NGO आहे म्हणजे तुम्हाला CSR मिळतोच असं नाही. जे काय आपण आता डिस्कस केलं हे सगळं बघितलं जातं. आणि शेवटचा फार महत्त्वाचा मुद्दा, बाजारामध्ये असे अनेक CSR consultant फिरत आहे की आम्ही तुम्हाला CSR आणून देऊ. पहिली गोष्ट, मी ह्या कन्सल्टंटच्या विरोधात नाही. माझा जो काही 20-25 वर्षाचा अनुभव आहे याच्यातले बरेच कन्सल्टंट हे तुमच्याकडनं फाईल घेतात, ॲडव्हान्स पैसे घेतात आणि पुढे काही होत नाही, गायब होऊन जातात. तर ह्या CSR consultant जेव्हा तुमच्याकडे येतो, जी माझी स्टाईल आहे ती मी तुम्हाला सांगतो, कारण मी अनेक ट्रस्टमध्ये इन्कम टॅक्सची कन्सल्टन्सी करतो. अनेक लोक माझ्याकडे त्या CSR कन्सल्टंटला घेऊन येतात. तर मी ते 2 ते 3 प्रश्न त्या CSR कन्सल्टंटला विचारतो, ते तुम्हीसुद्धा त्यांना विचारा. पहिलं सर्वात महत्त्वाचं त्या कन्सल्टंटला विचारायचं आहे की तू कोणत्या कंपनीचं CSR आम्हाला आणून देणार आहे, त्या कंपनीची CSR policy तुझ्याकडे आहे का, त्या कंपनीची CSR committee आहे, त्या कमिटीमधला कोणी एखादा डायरेक्टर किंवा मेन माणूस तुझ्या ओळखीचा आहे का, आणि ती कंपनी कोणत्या सेक्टरवरती काम करते. हे 3 प्रश्न जर त्याला विचारले तर तो तुमच्याकडे परत फिरकणार सुद्धा नाही. मी काही मार्केटमध्ये किंवा काही चांगले कन्सल्टंट आहे हे सुद्धा सांगतो, परंतु बरेच कन्सल्टंटला ह्या गोष्टीची काहीही माहिती नसते. त्यांना जेव्हा तुम्ही हे प्रश्न विचाराल तेव्हा ते तुमच्याकडे येणार नाही, कारण त्यांना काहीही माहिती नसते. एक कन्सल्टंट दुसऱ्याला सांगतो, दुसरा तिसऱ्याला सांगतो आणि मग ते असं मार्केटमध्ये फिरत तुमच्यापर्यंत येत असतं. त्यात पण असे अनेक कन्सल्टंट असतात की तुमच्या ट्रस्टला आम्ही 10 कोटी आणून देतो, तुम्ही आम्हाला 5 कोटी परत कॅशमध्ये द्यायचे आहे. मित्रांनो, हे असं काहीही घडत नाही, हे सर्व खोटं आहे.
जेव्हा एखादी कंपनी तुम्हाला CSR देते तेव्हा ती काय बघते याची चर्चा आपण केली आणि तुम्हाला CSR दिल्यानंतर तुम्हाला त्याचा युटिलायझेशन रिपोर्ट कंपनीला द्यावा लागतो. तो CA तयार करतो आणि तो युटिलायझेशन रिपोर्ट गेल्यानंतर ती कंपनी तो CSRचा खर्च त्यांच्या ऑडिटमध्ये दाखवत असते. तर ही जी काही किकबॅकची पद्धत किंवा हे जे काही मार्केटमध्ये सुरू आहे हे पूर्ण चुकीचं आहे. असं काहीही होत नाही. तुम्ही तुमच्या NGOचं काम प्रामाणिकपणे करायचं आहे. कुठला तरी एक एरिया तुम्ही आयडेंटिफाय करायचा आहे, त्या एरियामध्ये काम करणारी कंपनी तुम्हाला शोधायची आहे आणि मग ते सर्व जुळून येतं आणि मग तुम्हाला CSR मिळतो. तर मित्रांनो, हे काही CSRचे डाऊट आहे ते क्लिअर करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. परत तुम्हाला विनंती करतो की माझा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला अपडेट्स येत राहतील. धन्यवाद.